समर्थ या नावाचा अर्थ सक्षम, कुशल, कार्यक्षम, शक्तिशाली किंवा समर्पित असा होतो, जो क्षमता, सामर्थ्य आणि प्रभावीपणे कार्य करण्याची योग्यता दर्शवतो आणि श्री स्वामी समर्थांसारख्या आध्यात्मिक व्यक्तींच्या नावातही वापरला जातो, ज्यामुळे ते सर्वशक्तिमान किंवा समर्पित असे अर्थ प्राप्त करतो. समर्थ नावाचा सविस्तर अर्थ. मूळ हे नाव संस्कृत भाषेतील समर्थ या शब्दावरून आले आहे. मुख्य अर्थ सक्षम, कुशल, कार्यक्षम, सामर्थ्यवान, निष्णात, योग्य. भावनात्मक अर्थ आत्मविश्वास, क्षमता, यश आणि अडथळे पार करण्याची शक्ती. धार्मिक संदर्भ. हिंदू धर्मात समर्थ हा शब्द समर्थता या गुणाशी जोडलेला आहे, जो आपले कर्तव्य पूर्ण करण्यास मदत करतो. श्री स्वामी समर्थांच्या नावात समर्थ म्हणजे सर्वशक्तिमान किंवा सर्वज्ञ असाही अर्थ होतो असे मानले जाते. उदाहरणार्थ, श्री स्वामी समर्थ या नावात समर्थ म्हणजे सर्वशक्तिमान किंवा सर्व काही करण्यास सक्षम असा होतो. थोडक्यात, समर्थ हे नाव सामर्थ्य, कौशल्य आणि यशाचे प्रतीक आहे आणि ते आध्यात्मिक आणि व्यावहारिक दोन्ही संदर्भात वापरले जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.